नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करिअर टिप्स अंतर्गत स्पर्धा परीक्षेसाठी आपला जो दृष्टिकोन निश्चित करावा लागतो त्या दृष्टिकोनाच्या संदर्भात आपली भूमिका, त्याबाबतची माहिती आणि आपले जे काही विचार आहेत ते विचार कसे स्पष्ट असावेत याबाबतचा संदर्भ देऊन काही गोष्टी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. मागील काही व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीच्या करिअर टिप्सच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या वेळी आपण तुमच्यासाठी दिलेल्या आहेत, त्याचाच उल्लेख वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये आपण केलेला सुद्धा आहे. मात्र या ठिकाणी त्या आधाराच्या अनुषंगाने आपण ज्यावेळेस स्पर्धा परीक्षेची तयारी करतो त्या स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी आपली जी काही मानसिकता आहे ती कशा पद्धतीने तयार व्हावी हाही आपला विचार महत्त्वाचा ठरतो. तो साधारणपणे 12वी पास झाल्याच्या नंतर आपण दृष्टिकोन आपला निश्चित करावा असा त्यामागचा हेतू असतो. आपण या सर्व गोष्टी पाहण्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन गोष्टींची माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येता येईल. मात्र त्यासाठी या चॅनलला तुम्हाला थोडा वेळ देणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. आपण पाहतो प्रत्येक विद्यार्थ्याला कुठल्या न कुठल्या स्पर्धा परीक्षा द्यायच्या असतात आणि त्या स्पर्धा परीक्षा देण्यासाठी त्याला जी काही माहितीची उपलब्धता असते त्या माहितीच्या उपलब्धतेच्या माध्यमातून त्याला विश्लेषण करण्याची क्षमता ही पदवी पातळीवर त्याने शिकून घ्यायची असते. असा साधारणपणे तुमचा दृष्टिकोन तयार होणं गरजेचं आहे. त्यासाठी काही टिप्स, काही हिंट्स, काही तुम्हाला ज्या संदर्भाच्या माध्यमातून पुढे जाता येईल ते संदर्भ या ठिकाणी आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिलाच भाग जो काही आहे तो कोणता आहे, तर आपले विचार स्पष्ट असावे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही कुठेही कोणत्याही स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी आपली भूमिका निश्चित करतात, आपला दृष्टिकोन निश्चित करतात, त्यावेळेला तुमचे विचार हे स्पष्ट असावेत, जेणेकरून तुम्हाला त्या अभ्यासाचा ताण येणार नाही, अभ्यासाचं जे आपण टेन्शन म्हणतो ते टेन्शन येणार नाही. कारण आपल्याला एखाद्या स्पर्धा परीक्षेची तयारी करायची म्हणजे नेमकं कशासाठी करायची हा विचार सुद्धा आपल्याला समजला पाहिजे किंवा आपण तो समजून घेऊन त्या अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे. दुसरा जो काही भाग या ठिकाणी आपण दिलेला आहे ते आपल्या ज्ञानाच्या प्रगटीकरणाच्या माध्यमातून स्पष्ट व्हावे. म्हणजे जो आपण विचार गृहीत धरलेला आहे, ज्या स्पर्धा परीक्षेची आपल्याला तयारी करायची आहे ती स्पर्धा परीक्षा देण्यासाठी आपलं जे काही व्यक्तिमत्व आहे ते व्यक्तिमत्व सुद्धा आपल्याला बनवणं अपेक्षित आहे. मग त्याच्यासाठी काय लागतं, तर त्याच्यासाठी आपल्या ज्या काही ज्ञानात वृद्धी होण्याच्या ज्या ज्या काही क्रिया आहे किंवा ज्ञान वाढवण्यासाठी आपण जो काही प्रयत्न करत असतो त्या ज्ञानाचं समाजामध्ये प्रगटीकरण सुद्धा होणं गरजेचं आहे. कारण आपण कुठे राहतो, तर आपण समाजामध्ये राहतो. समाजाच्या ज्या काही समस्या असतात त्याच समस्या आपल्या सुद्धा असतात. मात्र आपल्या ज्ञानाच्या साहाय्याने समाजाचे सामाजिक प्रश्न सुटण्यासाठी जर काही मदत होत असेल तर त्या ज्ञानाचा उपयोग होतो. कुठल्याही स्पर्धा परीक्षे पद्धतीच्या किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये हा दृष्टिकोन तुमचा तपासला जातो. त्यासाठीच अशा पद्धतीच्या करिअर टिप्सचा जो काही भाग आहे तो आपण प्रत्येक वेळी वेगवेगळ्या ठिकाणी देत आलेलो आहोत. तिसरा जो काही भाग आहे तो काय, तर आपल्या संभाषणाच्या माध्यमातून आपण ज्यावेळेस व्यक्त होत असतो त्या व्यक्त होण्यामध्ये सुद्धा आपला जो काही भाव आहे, आपली जी काही विचाराची क्षमता आहे ती विचाराची क्षमता समोरच्या व्यक्तीला आपल्याला सांगता आली पाहिजे. किंवा आपण काय म्हणतो, काय बोलतो, काय वाचलेलं आहे हे ज्यावेळेस आपण कुणासमोर तरी सांगतो त्यावेळेला त्या संभाषण कौशल्याच्या माध्यमातून आपल्याला आपला विचार प्रगट करण्याची संधी असते. तो विचार आपण व्यक्त करावा किंवा ज्यावेळेस व्यक्त करत असतो त्यावेळेस आपली ही दृष्टी स्पष्ट व्हावी असा यामागचा उद्देश तुमच्या या करिअर टिपच्या बद्दलच्या काही गोष्टी, काही संदर्भ देताना तुम्हाला सांगणं अपेक्षित आहे. चौथा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे तो म्हणजे कमी वेळेत जास्त व्यक्त होणे. आपलं जे काही भाषेचं ज्ञान असतं ते भाषेचं ज्ञान जरी आपलं कमी असेल तरीही आपल्या भाषेच्या माध्यमातून आपल्याला व्यक्त करण्याची, व्यक्त होण्याची जी काही संधी आहे ती पदोपदी आपल्याला मिळत असते. मात्र ज्यावेळेस आपण व्यक्त होतो त्या व्यक्त होण्यामध्ये सुद्धा आपल्याला जो वेळ आहे तो वेळ कमीत कमी लागावा किंवा जास्तीत जास्त वेळामध्ये जर आपण काही सांगू लागलो तर आपल्याला ते व्यक्त करण्यासाठी जास्त भाषेचा उपयोग करावा लागेल आणि आपला वेळही जाईल आणि आपला जो काही मुद्दा आहे तो स्पष्ट होण्यासाठी आपल्याला अडचणीसुद्धा येतील. त्यासाठी कमी वेळामध्ये जास्तीत जास्त आपलं प्रगटीकरण ज्ञानाचं व्हावं हा एक दृष्टिकोन आपला असला तर निश्चितच आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी जी तयारी करावयाची असते त्या तयारी करण्याच्या दृष्टिकोनाचा एक भाग म्हणून या टिप्स महत्त्वाच्या ठरतात. पाचवा आणि शेवटचा मुद्दा या ठिकाणी आपण दिलेला आहे की आपल्या बोलण्यातून निष्कर्षापर्यंत येणे. आपण जे बोलतो त्या बोलण्याला निष्कर्षापर्यंत पोहोचण्याचं काम सुद्धा आपलंच आहे. आणि हा जो काही दृष्टिकोन आहे हा दृष्टिकोन आपण पदवी पातळीवर निश्चितचपणे आपला ज्यावेळेस आपण ही पदवी घेत असतो त्यावेळेला हा दृष्टिकोन बिल्डअप करू शकतो. हा वेळ आपल्याला मिळालेला असतो आणि या वेळेचा सदुपयोग व्हावा यासाठी सुद्धा आपण वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तुमच्या अडचणीच्या संदर्भात काही व्हिडिओज आपण टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. म्हणजे यामध्ये प्रत्येक गोष्ट ही करिअर टिप्स आणि तुमचा दृष्टिकोन बिल्डअप करण्यासाठीची आहे हे लक्षात असू द्या. आणि तेही कधी होणार आहे, ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मनावर किंवा मनामध्ये हा विचार घेतलेला असेल की आपल्याला काहीतरी बनायचं, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा देऊन आपल्याला कुठेतरी जायचं, हे ज्यावेळेस तुम्ही ठरवलेलं असेल त्यावेळेस अशा पद्धतीच्या दृष्टिकोनाची तुमची मानसिकता असावी, हा विचार तुम्हाला लक्षात असावा. यासाठीच एवढं आपण तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून जे वैचारिक खाद्य आहे ते देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्यासाठीच या चॅनलवर आपण असे जर कनेक्ट राहिला तर तुम्हाला वेगवेगळ्या करिअरच्या टिप्स कोणत्या आहेत त्यासुद्धा मिळून जाणार आहेत. कारण आता अलीकडचा जो काही नवीन शैक्षणिक धोरणामधील अभ्यासक्रम जर पाहिला तर प्रत्येक विषयाच्या शैक्षणिक धोरणाच्या अभ्यासक्रमामध्ये तुमच्या पहिल्या चॅप्टरमध्ये त्या विषयाबाबतच्या करिअरच्या संधी काय आहे, म्हणजे काय तुम्हाला हे लक्षात यायला पाहिजे की प्रत्येक विषयाच्या ज्या आपण पद्धतीच्या माध्यमातून तो विषय शिकतो, विद्यापीठ ज्यावेळेस तुम्हाला असे विषय वेगवेगळे विषय शिकवायला त्यावेळेला त्या विषयाच्या शिक्षणानंतर तुम्हाला कोणत्या करिअरच्या संधी उपलब्ध होणार आहे याबाबतचा एक भाग उपभाग दिलेला आहे प्रत्येक विषयाच्या अंतर्गत. त्यामुळे हे लक्षात असू द्या की कोणताही विषय तुम्ही विद्यापीठांतर्गत नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंतर्गत जर शिकत असाल तर त्यावेळेस तुम्हाला करिअरच्या संधीच्या संदर्भातही विचार करणं गरजेचं आहे. आणि जे काही कौशल्य म्हणजे मिनिमम कौशल्य तुम्हाला प्राप्त करणं आहे, जीवनात यशस्वी होण्यासाठी तर आहेच आहे, परंतु त्याचबरोबर आपल्याला आपला विषय शिकण्यासाठी सुद्धा ही कौशल्य लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि अशा कौशल्याचा आधार आपण प्रत्येक क्षणी घेणं जसं गरजेचं आहे तसंच ते शिकून सुद्धा घेणं, त्याचा आपल्या जीवनामध्ये अंमलबजावणीच्या स्वरूपाच्या माध्यमातून आपण त्याचा वापर करणे हे सुद्धा तेवढं महत्त्वाचं आहे. त्यासाठीच अशा करिअर टिप्सच्या माध्यमातून आपला दृष्टिकोन बिल्डअप करण्याची प्रोसेस आता तुम्ही सुरू करणं अपेक्षित आहे. आजच्या या व्हिडिओच्या संदेशाच्या माध्यमातून हा विचार तुम्हाला पुरे आहे. धन्यवाद.